अजिबातही तुपाचा वापर न करता अतिशय लवकरात लवकर तयार होणारे हे शेंगदाण्याचे लाडू तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. महिनाभर टिकणारे आणि उपवासाला सुद्धा हे लाडू चालतात. सकाळच्या वेळी मुलांना शाळेमध्ये जाण्याची खूप जास्त घाई असते आणि अशा वेळी ते काहीच खायलासुद्धा तयार नसतात. अशा वेळी हा लाडू आपण गुपचूप काढून त्यांच्या हाती देऊ शकतो. हा लाडू खाल्ल्यानंतर त्यांना नक्कीच 2 ते 3 तासांपर्यंत भूकसुद्धा लागणार नाही. प्रोटीनने भरपूर खुसखुशीत आणि सर्वांना आवडणारे अशा पद्धतीचे लाडू तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी इथे 200 ग्रॅम इतके शेंगदाणे मी घेतलेले आहे. हे शेंगदाणे छान असे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे खरपूस यासाठी भाजून घ्यायचे की यामुळे लाडू खुसखुशीत असे तयार होतात. जर तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू आवडत नसतील तर याऐवजी तुम्ही तिळाचे किंवा खोबऱ्याचे लाडूसुद्धा बनवू शकता आणि ड्रायफ्रूटचे लाडूसुद्धा बनवू शकता, कारण आता वातावरण थंड आहे. यावेळी अशा पद्धतीचे लाडू आपल्या शरीराला उष्णता देत असतात. बघू शकता आपण शेंगदाणे छान असे मीडियम फ्लेमवर भाजून घेत आहोत. शेंगदाणे भाजत असताना खरपूस होईपर्यंत भाजून घ्या, यामुळे लाडू खायला अतिशय छान असे लागतात. पूर्णपणे 10 मिनिटं झालेली आहे आणि शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहे. बघू शकता शेंगदाणे भाजून झाले हे कसं ओळखायचं? शेंगदाण्याची साल तडकली की समजून घ्यायचं आपले शेंगदाणे छान असे कुरकुरीत भाजून झाले आहेत. इथे आपण 150 ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. 200 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्यासाठी 150 ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. इथे मी पांढरे तीळ या शेंगदाण्यामध्ये वापरणार आहे. यासाठी इथे 1 टेबलस्पून पांढरे तीळ वापरलेले आहे. सर्वात आधी मिक्सरच्या पॉटमध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. सर्वात आधी शेंगदाणे थंड होऊ द्यायचे आणि नंतरच मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचे आहे. नंतर यामध्ये भाजून घेतलेले तीळ टाकलेले आहे 1 टेबलस्पून. नंतर यामध्ये 150 ग्रॅम इतका गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ नेहमी चिरूनच घ्यायचा, म्हणजे याचं आपल्याला परफेक्ट प्रमाण घेता येतं. एकदा मिक्सरवरती हे छान असं आपण फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा एकदा मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. प्लस मोडवर फिरवून घ्यायचं. मिक्सरवर गूळ शेंगदाणे फिरवत असताना फार जास्त बारीकसर करून घ्यायचं नाही, अगदी रवेदार असं हे आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. यामुळे लाडू खायलासुद्धा छान लागतात. मिक्सरवरती छान असं बारीकसर फिरवून घेतल्यानंतर हे सर्व आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याचे लाडू वळून घेऊया. यामध्ये दूध किंवा पाणी टाकण्याची अजिबातही आवश्यकता नाही, कारण आपण यामध्ये गूळ टाकलेला आहे आणि गुळामुळे लाडू आपल्याला सहजच वळता येतात. 200 ग्रॅम गुळासाठी आपल्याला 150 ग्रॅम इतका गूळ वापरायचा आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्ही कमी गोड खात असाल तर 10 ते 20 ग्रॅम गूळ कमी करू शकता, पण फार जास्त गूळ कमी करायचा नाही. यामुळे लाडू वळण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. बघू शकता अशा पद्धतीने आपण हा लाडू तयार करून घेतलेला आहे. ज्या पद्धतीने आपण रव्याचे लाडू बनवतो अगदी तीच पद्धत आपल्याला हे लाडू बनवण्यासाठी वापरायची आहे. हे लाडू 1 महिन्यापर्यंत टिकतात आणि हे लाडू तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. हे लाडू खाल्ल्यामुळे आपलं रक्त वाढण्यासुद्धा मदत होते. जर तुम्हाला रक्ताची कमी असेल तर अशा पद्धतीचे लाडू तुम्ही नक्कीच बनवून खाऊ शकता. यामुळे 15 दिवसामध्येच रक्त वाढतं. बघू शकता अशा पद्धतीने आपले हे लाडू तयार झाले आहेत. अतिशय छान असे रवेदार हे लाडू आहेत. लाडू बनवताना आपण तुपाचा अजिबातही वापर केला नाही तरीसुद्धा खूप खुसखुशीत आणि मऊसूत असे हे लाडू तयार झाले आहे. तुम्हाला ही रेसिपी जर छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.